हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळ सकाळी मस्त छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती. बाहेरून मस्त वॉक वगैरे करून आल्यानंतर मग मला इथे आवळ्याचा ज्यूस बनवून घ्यायचं होतं. तर एकदाच मी बनवून स्टोरेज करून ठेवणार आहे, पण वेळ काही मिळाला नाही. आता म्हटलं सध्यापुरतं एक आवळ्याचं ज्यूस आहे ना, आपण बनवूया. आणि सकाळी आवळ्याचं ज्यूस पिलेलं खूप फायदेशीर असतं. तर त्यासाठी मग मी इथे एक आवळा कट करून घेतलेला होता. आता मिक्सरमध्ये फिरून घेऊया. एकदाच मला हे स्टोरेज करून ठेवायचं आहे बनवून, पण मग वेळ नाही मिळाला. तर आता बघते दुपारच्या टायमिंगला जर वेळ वगैरे मिळाला तर बनवून ठेवेल, नाही तर मग एक एक आवळ्याचं जर वेळ नसेल तर आपण सकाळ सकाळी मस्त छान फ्रेश करून घेऊन आवळ्याचा ज्यूस बनवू शकतो. तर एक आवळा कट करून घेतला होता बारीक पिसांमध्ये आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून फिरवून घेतलेलं आहे. आता आपली चहाची चाळणी असते ना, त्याच्याने मी इथे चाळून घेतलेलं होतं. तर त्याच्यातलं निघालेला रस आहे त्याच्यामध्ये आपल्याला थोडंफार पाणी ॲड करायचं आणि मग त्याच्यात आपण आपलं काळं मीठ असतं ना ते घालायचं. परत मधही घालू शकतात. मी काळं मीठ आणि मध घालते. तर दरवर्षी आम्ही हिवाळा लागला आता तर खूप जास्त प्रमाणामध्ये आवळे आपल्याला भेटतीलच बाहेर आणि स्वस्तही असतात या सीझनमध्ये. तर मग एक एक चमचा मध घातलेला आहे आणि थोडं थोडं चवीप्रमाणे आपल्याला काळं मीठ घालायचे किंवा चाट मसाला घातला तरीही चालतो. आणि जर आपल्याला गोड आवडत असेल तर थोडीफार साखर घातली तरीही चालते. मी तर थोडीशी साखर घालतेच, एक चमचा. आणि मग मस्त छान मिक्स करून छान लागतं सकाळी, मस्त छान एनर्जी होऊन जाते आवळ्याचं ज्यूस वगैरे पिल्यानंतर. अर्धा तास तरी ज्यूस पिल्यानंतर काहीच खायचं नसतं आणि नाही तर मग वीस मिनटं तरी निदान आपण काहीच खायचं प्यायचं नाही, दुसरं चहा वगैरे जरी आपण सकाळी घेत असलो तर. तर मग माझी इथे आवळ्याचं ज्यूस पिऊन झाल्यानंतर रोजची जी काही आपली क्लिनिंग असते त्याला सुरुवात झालेली होती, सुरुवात केलेली होती पुढे हॉलपासून. तर मग आता सोफा वगैरे जे आहे तो व्यवस्थित असा नीट करून ठेवते. आणि रात्रीच्या वेळेला ना अभ्यास वगैरे करून बुकं ठेवायचं, किती वेळाही बजावून सांगितलं तरी वेदू मॅडमचे बुकं मात्र इथे पडलेलेच राहतात. तिला रात्रीनं पेपर बनवून दिलेला होता सोडण्यासाठी, तर ई व्ही एस टूचा. तर क्वेश्चन पेपर बनवून दिला ना तर मग व्यवस्थित सगळे आन्सर वगैरे सॉल्व होऊन जातात. आठवड्यातून एका सब्जेक्टची घेतली तरीही बऱ्या प्रमाणामध्ये मुलांचा अभ्यास जो आहे तो होऊन जातो. मग कसा काय चालू आहे. तर तेवढं म्हणजे आपलंही लक्षात येतं की यांचं किती लर्न वगैरे झालेले आहेत क्वेश्चन आन्सर वगैरे. तर तिला पेपर दिलेला होता, तो तिचा सोडून झालेला होता रात्री, पण तिने ते सामान काही उचललेलं नव्हतं. मग सगळं काही उचलून जागेवर ठेवलं तिचं सामान आणि सोफा वगैरे हे आवरून घेतला. आणि त्या दिवशी ही आपल्या चिनी गुलाबाची जी कुंडी होती तिला अशा प्रकारे अडकवलेली होती. तर तिला त्या दिवसानंतर ना पाणी घालायचं लक्षातच नव्हतं, पण तरीही वरती ना तिला तिथं ऊन वगैरे कमी लागत आहे ना, खाली जास्त ऊन पडत होतं, त्याच्यामुळे तिच्या पानं जी होती ती पूर्णपणे अशी सुकल्यासारखी होती, पिवळी पडलेली होती, पण आता छान दिसत आहेत. तर पाणी घातलं झाडांना आणि मनी प्लांटलाही सकाळ सकाळी मस्त छान असं त्यांच्यावरती पाणी वगैरे शिंपडून दिलं ना तर खूप छान मस्त दिसतं आणि फ्रेश वाटतात पानं खूप. आणि छान ग्रो तर करतच आहे झाड. आणि बांबू ट्रीही पाण्यातच ठेवलेला आहे. थोडं मोठं झाल्यानंतर मग त्याला एखाद्या कुंडीमध्ये लावून घेईल. तर आता बाहेरचं संपूर्ण आवरून झाल्यानंतर कपडे वगैरेही वॉश करून झालेले होते. छोटी मोठी जी काही कामं होती ती आवरून झाल्यानंतर मग आपली स्वयंपाकाला सुरुवात जी होती ती माझी झालेली होती. तर आज काय बनवावं, रोजचंच असतं भाज्यांचं, तर टेन्शन काही संपत नाही. आणि दुपारचा टिफिन असला म्हणजे मला एकदाच दोन दोन भाज्यांचं टेन्शन असतं, तर मग काय बनवायचं ते काही सुचत नाही. तर त्यासाठी मग मी इथे शनिवारी असला शनिवार की मग मी उडदाची डाळ शक्यतोवर करतच असते. तर उडदाची डाळ लावून दिलेली होती आणि टिफिनसाठी सुकी शेवभाजी जी होती ना ती केलेली होती, पण ती काही तुमच्यासोबत शेअर केली गेली नाही. पण इतकी छान आणि मस्त झाली होती ना सुकी बनवलेली होती, थोडंसंच पाणी घातलेलं होतं त्याच्यामध्ये. आणि आता मग मी इथे बनवून घेत आहे आपलं उडदाची डाळसाठी मसाला जो आहे ना तो प्रिपेअर करून घेत आहे. साधी हिरवी मिरचीची जर बनवली तर वेदू आणि सिद्धीन त्यांना काही आवडत नाही. तर मग त्या दिवशी जो तुम्हाला कांदा वगैरे खोबरं भाजून तुम्हाला सांगितलेलंच होतं, सोयाबीनची भाजी मी बनवलेली होती. तर आजही मग मी तशाच पद्धतीने दोन कांदे कट करून मस्त छान इथे भाजून घेणार आहे आणि हिरव्या मिरच्याही त्याच्यावरच टाकून दिलेल्या होत्या आणि परत खोबरं घातलेलं होतं थोडं, मस्त छान असे इथे गॅसवरती भाजून घेतलेला आहे. आणि झटपट मसाला जो आहे तो आपला तयारही होऊन जातो आणि चवीला तर इतका अप्रतिम होतो ना, तर कायच सांगू. तर मग मी त्यासाठी इथे अगोदर मिरच्या आणि आपलं हे खोबरं, लसूण हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि त्यानंतर मग कांदे तोपर्यंत थंड झालेले होते. थंड झाल्यावर कांदे आणि थोडीफार कोथिंबीर याच्यामध्ये घालून मसाला जो आहे तो बनवून घेणार आहे. गावाकडे अगोदर म्हणजे चूल वगैरेवरती स्वयंपाक केला जायचा, त्यावेळेस कांदे मस्त अशा पद्धतीनेच आपल्या इस्तोवरती भाजून त्याचा मसाला जो आहे तो बनवला जायचा. तर त्याची चव पण खूप छान लागायची. तर मग अशा पद्धतीने हा मसाला जो होता तो बनवून झालेला होता आणि तेलामध्ये मस्त छान असं झाकण ठेवून छान तरी येईपर्यंत मसाला परतवून घेतला आणि शिजवून घेतलेली उडदाची डाळ मी याच्यामध्ये घातलेली होती. मस्त छान अशी भाजी झालेली होती. आपली साधी हिरवी मिरचीची बनवण्यापेक्षा मसाला करायलाही काही जास्त वेळ लागत नाही आणि झटपट आपली भाजी जी आहे ती इथे तयार होऊन जाते. तर मसाल्याची भाजी केली आहे आणि उडदाच्या डाळसोबत ना चपात्या, शक्यतोवर चपाती चांगलीच लागत नाही त्याच्यासोबत, भाकर जी आहे ती मस्त छान अशी चुरून त्याच्यामध्ये खाता येते. तर मग बाजरीची भाकर मी इथे टाकत आहे. तर बाजरी आता थंडीमध्ये बाजरी जी आहे ती चांगली आहे. उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी कसं त्रास होतो, गरम पडते बाजरी. तर आता हिवाळा आहे तोपर्यंत बाजरीच्या भाकरी
बनवल्याच जातील. तर तुम्ही जर क बनवत नसाल अशी मसाल्याची भाजीसोबत बाजरीची भाकरी, कारण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते, तर एकदा बनवून बघा, छान लागते, चुरून खाता येतं मस्त त्याच्यामध्ये ही भाकर. भाकर कुठलीही असो, ज्वारीची असो किंवा बाजरीची असो, पचायला खूप हलकी असते. त्याच्यामुळे भाकरीचं सेवन आहे ना आहारातून, म्हणजे रात्री किंवा सकाळी एक टाईम आपल्या आहारात आपण भाकरीचा समावेश केलाच पाहिजे. दोन टाईम चपात्या वगैरे करण्यापेक्षा एक टाईम भाकर जी आहे ती आपल्याला पचण्यासाठी हलकी असते. त्याच्यामुळे भाकर मला बेस्ट वाटते. तर असं मस्त छान अशी टम्म माझी भाकर जी होती ती इथं फुललेली होती. आणि वेधून त्यांच्यासाठी दोन तीन चपात्या टाकून घेतलेल्या होत्या, कारण बाजरीची भाकर त्यांना दोघींनाही आवडत नाही, म्हणून त्यांना मग मी दोन तीन चपात्या टाकून दिल्या भाकर झाल्यानंतर. आणि दुपारच्या वेळेला ना स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर मग हा जो कप्पा होता ना कधीचाच, इथं मी दिवाळीच्या वेळेस जे काही सामान आणलेलं होतं ना बाहेरचं, ते सगळं याच्यामध्ये रचून व्यवस्थित असं ठेवलेलं होतं. पण इथे जागा ॲक्च्युली याची आहे, माझं जो सी पी यू आहे ना क कम्प्युटरचा, त्याच्यासाठी मी आम्ही हा स्पेशल बॉक्स जो होता ना तो बनवून घेतलेला होता, म्हणजे बाहेर दिसणार नाही आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये ॲडजस्ट होईल. त्यासाठी ना मागच्या साईडने याला असा कट करून घेतलेला होता थोडा, की म्हणजे हवा वगैरे लागण्यासाठी, तर थोडा कट करून घेतलेला आहे त्याचा तेवढा भाग. आणि इथे हा सी पी यू ठेवला जातो. पण मागच्या वेळेस ना ज्या वेळेस सोळा सोमवारचं माझं उद्यापन होतं ना, तेव्हा अडचणीमुळे मग कम्प्युटर काढून आहे ना वरती आम्ही वॉलड्रॉपच्या माड्यावरती टाकून दिले, ठेवून दिलेला होता. तर तो काढायचाच राहून गेलेला, असं वाटत होतं खराब झाला असेल, इतके दिवस झाले, जवळजवळ सात आठ महिने झाले असतील आता, खराब झाला असेल म्हटलं. पण मग आता वस्तू काढून एकदा लावून बघूया की खराब तर झाली नसेल असं वाटत होता मला, पण व्यवस्थित आहे, काही खराब झाला नाही. एकदा चालू करून बघितला आणि बाहेरच होता मग तो तीन चार दिवस झाले. त्याच्याही खूप साऱ्या वायरी वायरी असतात, मला तर आवडतच नाही इथं समोर कॉर्नरवरती काही ठेवायला, पण मग आता पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे मग इथे थोडा पसारा पडलेला होता त्यांचा वायरीचा. आता म्हटलं हे सगळं जागेवर त्याच्या आतमध्ये ठेवून देते सी पी यूलाही, आणि त्याच्या वायरी नंतर मागच्या साईडने काढून मग लावता येतील. तर तेवढा पसारा जो आहे तो पुढचा कमी होऊन जाईल
आणि हा सी पी यूही त्याच्या त्याच्या जागेवर जाईल. आणि याच्यात पण जे काही या दोघींचं थोडंफार प्रोजेक्टचं सामान होतं ते, आणि वरच्या साईडला तर सगळं माझं ते देवांचे लिक्विड म्हणा, अगरबत्त्या.
धूप आणि वॅक्सचे दिवे, देवांचं लिक्विड वगैरे सगळं काही मी वर वरच्या याच्यात आहे ना रचून व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. आणि खालच्या साईडला मात्र हा सी पी यू असतो. आणि ह्या दोघींचं मुलांचं तर चालूच असतं, काही ना काही असलं म्हणजे तिथे जिथे जागा भेटली तिथं टाकून द्या. तर त्यांचंच बरंचसं काही सामान होतं, ते म्हटलं आता सगळं काही जे काही फेकायचं आहे ना ते काढून घेऊया. तर काही फेकायचं म्हटलं ना की त्यांचं सतत चालू, नाही हे माझं कामाचं आहे, नाही ते माझं कामाचं आहे. तुमच्याही घरात असं होतच असेल, होत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यामुळे मग जे मला वाटलं ना तेच मी योग्य होतं तेच ठेवलं आणि बाकीचं सगळं काही आता म्हटलं इथं काहीच ठेवणार नाही आहे तुमचं, सगळं टाकून देणार आहे कचऱ्यामध्ये. तर जेवढं फक्त प्रोजेक्टचं पेपर वगैरे जे असतात तेवढंच ठेवलं आणि बाकीचं सामान सगळं काढून टाकणार आहे. आणि याला पुढच्या साईडने व्यवस्थित असा घेऊन घेतला आहे. हा स्पेशली बनवलेला असल्यामुळे याला अटॅच नाही आहे, सेपरेट त्याला करता येतो. तर आधीच्या घरामध्ये खरं तर मी त्याला आपल्या शू रॅक म्हणूनच मी त्याला बनवलेला होता आधी जिथं राहायची ना तिकडे ठेवण्यासाठी. पण मग त्यानंतर कम्प्युटर घेतला गेला आणि कम्प्युटर घेतल्यामुळे ते सी पी यूला जागा नसल्यामुळे म्हणे इथंच ॲडजस्ट केला मग मी त्याला त्याला मॅचिंगच घेतलेला होता. तर त्यालाही पुढे वसरवून घेतला. आणि मागे तर बरीचशी धूळ वगैरे जी आहे ना ती जमा होते. अशा आपल्या टी व्हीचा कॉर्नर म्हणा किंवा बेड म्हणा, या वस्तू, सोफा म्हणा, त्यांच्या मागे बारीक झाडे किंवा धूळ जी आहे किंवा मुलं बऱ्याच वेळेला काही ना काही वस्तू पडली की तिकडे राहून जाते. रोजच्या रोज तर काही ते काढणं शक्य होत नाही, आठ दहा दिवसातून एखाद्या वेळेसच आपण तिकडचं मागचं सगळं काढून क्लीन करून घेतो. तर मग तिथे सगळं संपूर्ण माझं आज काढून घेतलं मी, तेही स्वच्छ झालं. त्याच्या मागचे झाडे वगैरे धूळ जी होती ती म्हटलं शनिवारची थोडी का होईना तेवढी साफसफाई आपली आज झालेली होती. आणि एक बॉक्स जो होता याचा कॉर्नरचा तोही क्लीन करून झालेला होता. आणि जे बड्डेचे स्टिकर होतं ना तेही कसं तरी वेडंवाकडं झालेलं होतं, त्याला म्हटलं व्यवस्थित बुकमध्ये ठेवते आणि जेणेकरून पुढचा बड्डे येईल तोपर्यंत बुकमध्ये स्ट्रेट होऊन जाईल ते व्यवस्थित सरळ. तर ते तिथं ठेवलं. दोन नोटबुक होते त्याच्यामध्ये व्यवस्थित असं आणि वरून एक बुक ठेवून दिलेली आहे त्याच्यावरती. आणि ही जी शॉपिंग आहे ती डीमार्टमधून झालेली होती. तर मी ही कॅटल आणलेली आहे डीमार्टमधून. आत्ता सकाळचं टेन्शन जे आहे तेवढं मिटलेलं आहे माझं. सकाळ सकाळी ना पाणी तापवायला लागतं, गरम पाणी करा, गॅस लावा आणि पाणी गरम करा, ते द्या सिद्धीला आणि तिच्या पप्पांना रोज डेली सकाळी गरम पाणी लागतं. तर त्यासाठी ही जी कॅटल आहे स्टीलची ती घेऊन आलेली. ती होती माझ्याकडे आधी, पण ती प्लॅस्टिकची आहे आणि प्लॅस्टिकच्या ह्याच्यात गरम पाणी करणं योग्य नाही म्हणून मग ही जी कॅटल स्टीलवाली ती बरेच दिवस आले डीमार्टला बघत होती, पण आज शेवटी म्हटलं चला घेऊनच टाकूया. अशी ही लागते किंवा आपल्याला नाश्त्यासाठी उपमा वगैरे काही बनवायचं असेल त्यावेळेस, शिरा बनवायचा असेल, गरम पाणी आपण तापवायला बऱ्याच वेळेला स्वयंपाकात
आपल्याला लागतंच. आणि सकाळचं तेवढं मात्र माझं टेन्शन मिटलेलं आहे. आणि हा एक मेंबर जो आहे नवीन आता इथे आता ॲड झालेला आहे इकडच्या ओट्यावरती. आता मिक्सरच्या साईडला त्याची जागा फिक्स होईल आणि सकाळचं मात्र तेवढं माझं टेन्शन मिटेल. अगदी अर्धा मिनटातच गरम पाणी इथे याच्यामध्ये पिण्यायोग्य दोन ग्लास पाणी याच्यात गरम होऊन जातं. पटकन काम जे आहे ते सकाळचं माझं आता इथे सोपं झालेलं आहे. आणि चला आता याला गुंडाळून एका जागेवर ठेवते आणि रोज सकाळचा वापर जो आहे आता नित्यनेम याच्याने होणार आहे गरम पाणी करण्यासाठी. चला मग कुठलं तरी काम आपलं सोपं झालेलं आहे या हिशोबाने मी आनंदी होऊन हे जे आहे कॅटल आता याच्या जागेवरती इथे व्यवस्थित अशी लावून देणार आहे. आणि कुठलीही वस्तू नवीन घरात आणली की त्याचा आनंद आपल्याला असतो. तर चला आनंदासोबत मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच तुम्हाला नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.